नमस्कार, मी dr.Amol Annadate. काळी त्वचा गोरी करण्यासाठी एक इंजेक्शन उपलब्ध आहे, हे तुम्ही ऐकलं आहे का? ऐकलं नसेल आणि जर तुम्ही एखाद्या ब्युटी पार्लरमध्ये गेलात किंवा एखाद्या अर्धशिक्षित कॉस्मेटॉलॉजिस्ट म्हणजे सौंदर्याशी निगडीत डॉक्टरांकडे गेला असाल तर कदाचित तुम्हाला ते अशी ऑफर देऊ शकतात की एक इंजेक्शन उपलब्ध आहे आणि ते सलाईनमधून आम्ही जर तुम्हाला दिलं तर तुम्ही जास्त गोरे दिसाल किंवा तुमची त्वचा काळी असेल तर ती अधिक गोरी दिसेल किंवा काळेपणा कमी होईल. पण या गोष्टीतलं तथ्य नेमकं काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. ग्लुटॅथायॉन नावाचं एक औषध आहे. हे खरं तर एक अँटीऑक्सिडंट आहे आणि तात्पुरती काही काळासाठी तुमची त्वचा थोडीफार गोरी करण्याचा गुणधर्म या ग्लुटॅथायॉनमध्ये आहे. पण हे ग्लुटॅथायॉन जे मिळतं ते सलाईनमधून देण्यासाठी अजून ऑफिशियली म्हणजे कायदेशीररित्या ते उपलब्ध नाही. चीन आणि कोरियामधून हे औषध अंगाला लावण्याचं लोशन म्हणून मिळतं आणि नंतर ते सलाईनमधून दिलं जातं. याच्यामुळे खरंच तुमची त्वचा ही गोरी होईल का, किंवा तुम्ही काळे असाल तर तुम्ही गोरे दिसायला लागाल का? तर याचं उत्तर आहे नाही. कदाचित काही काळापुरता असं होईल, पण त्याच्यानंतर काही दिवसांनी काही आठवड्यांनी तुमची त्वचा ही परत पूर्ववत होईल. त्याशिवाय याचा सगळ्यात महत्त्वाची अशी गोष्ट आहे की कायदेशीररित्या या गोष्टीला परवानगी नाही. म्हणजे सलाईनमधून जेव्हा हे ग्लुटॅथायॉन औषध आपण घेतो गोरं बनण्यासाठी तेव्हा त्याचे काही साईड इफेक्ट्स आहेत की नाहीत याविषयी अजून प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे ग्लुटाथायॉन जर कोणी डॉक्टर किंवा कोणी देत असेल तर ते बेकायदेशीर आहे, चोरीचा मामला आहे. तुम्हाला डिग्री प्राप्त MBBS doctor, MD किंवा DDV असे डिग्री असलेले डॉक्टर शक्यतो हे इंजेक्शन कधीही देणार नाहीत. म्हणून हे औषध घेणं टाळलं पाहिजे. आपली त्वचा जशी आहे तशी छान आहे. आपली त्वचा थोडीशी सावळी आहे म्हणजे ती सुंदर नाही या भ्रमात आपण राहण्याची गरज नाही आणि शक्यतो गोरं होण्यासाठीचं ग्लुटाथायॉन हे इंजेक्शन आपण टाळायला हवं. धन्यवाद.